माऊली, अरे काय चाललंय तुमचं?
आज खेळत आहे आम्ही इथं.
उन्हातानाचं घरामध्ये वा.
हा.
दरी बादली. किती वेळा सांगितलंय उन्हात बाहेर खेळायचं नाही म्हणून.
कधी पण घरातून बसून राहायचं.
सुट्टी असली का तुम्हाला आहे ना अभ्यास करायला नाही जमत. हा,
मामा माझा अभ्यास झाला ना पण.
तुझा झाला रे अभ्यास?
हा.
निकिता, अय निकिता, काय करती?
काय काय नाही, स्वयंपाक करत होते.
आत्या काय भाजी केली आहे?
बटाटे करायले.
मला पाणी दे ना.
हा देते थांब.
लय उन्हात अनात थकून आला हा ना?
ही लय थकली, तू थकली का?
मग
हिला बी दे आत्या पाणी.
धरा रे पोरांना पाणी. तुम्हाला लय काम करून आले जसं तुम्हाला तहान लागेल. धर ना लय गरम होत आहे.
धर गंगा. गंगा धर.
पाणी ते का दे. बाई लाईट गेली माय, नाही तर मस्त पाहत होती टीव्ही.
मामा मामा मामा.
काय ग भूत कुठे?
भूत भूत मामा भूत भूत.
भूत? यो बाबू, कुवारी दुल्हन परत आली.
यो बाबा.
निकिता, दार लाव, दार लाव, दार लाव, दार लाव पटकन. माऊली गाव ए तिकडे वय, याला मध्ये घे पटकन, याला मध्ये घे पटकन. अरे मधी जा तुम्ही, मधी जा. इकडे चेव राहिली ती. अरे गई ती पाय ना, ती आज लाल साडी घालून आली ती. हे बाय, हे बाय, हे बाय ना का खतरनाक आहे
बापरे किती डेंजर बघ.
ही. इकडेच आली ती, वाट्यावर आली. अरे याला मध्ये घ्या ना पटकन. वय निकिता इकडे तू, काहीतरी करावं लागेल आपल्याला. ही त्या खिडकीतच आली ती, खिडकीत खिडकीत. हे बाय इकडे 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 इकडे. त्या तुम्ही नका येऊ, तुम्ही नका येऊ.
बघू थांबा.
इकडेच पाहू राहिली ती.
बापरे
हे बाय, ही काय खतरनाक आहे, लाल साडी, लाल ब्लाऊज.
हा बापरे लाल लिपस्टिक लगे.
आयला ती, बाप रे बाप. हा ना, ती तो पाहू राहिली बर का.
हे बापरे
काय तिच्या डोक्यात आहे काय माहिती राव.
काय माहिती.
तुला काय पाहिजे?
अरे माऊली, काही नको नको,
पाहिजे
अरे बाबा तू मध्ये जाय मध्ये जाय.
तिला चिडू नको.
तुला काय पाहिजे?
अरे तू तिला काय नाही पाहिजे, तू जाय मधी, घाबरू नको.
तुला काय पाहिजे? ती चालली.
ती कशी पळाली.
गेली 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 ती, तिकडे गेली ती. ए, दार वाजू राहिली ती. घाबरू नको. होय गंगा, गंगा घाबरली. निकिता, गंगा घाबरली. अगं काय घाबरू नको, थांब. काय करणार, काय करणार? हा, ती परत खिडकीत आली, खिडकीत आली ती.
खिडकी लाव.
हा लाव बरं, लाव. अरे बाप, ए जाय ना, काय पाहू राहिली ताट एवढे?
माझा हात जिथं
अरे लय खतरनाक आहे ती गंगा. अगं तू मधी जाय ना पटकन.
माझ्याकडे बघ.
हा.
अरे
लावला दरवाजा.
मी गेलो पण.
इकडे वय दादू, ते- वय मधी वय पटकन, मधी वय,
गेलं.
मध्ये वय, मध्ये वय.
मधी वय, त्या रूम मध्ये जाय पटकन वय.
मामा आली.
आली का इकडं? कुठे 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 कुठे? अरे बापरे, काय भानगड तेच कळा ना. गेली गेली ती त्या बा- तिकडे गेली त्या बाजूने. उघड उघड ती, उघड खिडकी, खिडकी उघड. आली का? आली का?
आली.
आली. अरे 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 पाहिला ती, पाय ना, पुरी सपुरी आहे ती.
बापरे, ही काय घराला गोल येडे घालायली? आ? हे अवदस जाय ना बाई तुझ्या तुझ्या घरी तिकडं.
ही ही ती पण खतरनाक, पाय ना काय पाहती बाय.
ही बापरे, ही बापरे, ते बघ कसा पदर घेतलाय समोरच्या खिडकीत गेली.
अरे बापरे, ही तिकडं ते तिकडं आईला काय पोर आहे ना दिसते चवारले.
इकडे इकडे.
अरे शांत बसा ना, शांत बसा ना, काय चवारले तुम्ही? कुठे गेली ती? ए, हे बाय दाद्या नको ना, ए अरे खतरनाक आहे. अरे पाय ना, अरे गई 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 गई.
बापरे, किती भेव वाटायले. ते बघ कसा हात करायली.
हा ना. हे काय ए, बोल बो- कोणाला बोली ती?
की बापरे,
ती बाय बोट करी ती, कोणाका बोट करू राहिली काय कळा ना मला ते बाय.
मला बोलवते मला का माऊलीला?
काय माहिती माऊली, तू इकडे वय रे बाबा, इकडे वय ना, घाबरशी, इथं बस ना तू, शांत बस ना. ही ती ही कुठे गेली ग गंगा?
ती तिकडे गेली वाटत.
कुठे गेली ही? कुठे ही घाबरली का ही? थांब थांब,
मला घेऊन जाईल ती. तिथं नाही नेणार.
नाही नेणार आम्ही आहे. ए भुताळे, तुला काय पाहिजे? हा तू इथं बस ना, तुला इथं बस, गपचूप बस, खाली खाली बस, इथं बस माऊली, इथं बस गपचूप.
पाहिजे तिला, मी पाहिजे तिला.
नाही नाही, तू खाली बस, मला पाहू दे. ए जाय ना बाई, ए भुताळे, काला घरा घराला गरके मार राहिली, जाय ना पटकन पुढं. हा जिकडून आली तिकडे जाय.
गेली.
हे ती माग गेली घराच्या माग. हा ना, थांब थांब, नाही इकडून नको पाय, दरवाजा नको उघडतो, या खिडकीतून पाय गंगा, पाय ग पटकन.
माझा विचार इकडे इकडे. मग काय
आहे का? अरे बापरे, आता काय करावं बाई, घरालाच गरके मार राहिली. हा बापरे, इथं एक तर बाया निंदायला होत्या, त्या पण दिसती नाही इथं. गंगा कुठे गेल्या त्या बाया?
बाबा बाया घाबरून पळून गेल्या असतील.
काय सांगा बाबा.
मग
हे ती पाय ना एवढी ताट पाव राहिली का माप नाही त्याला, पाय ना.
पप्पा, आता कसं काय करायचं आता?
हा
ते भूत जाईनाच अजून.
आता जाईल जाईल, थांब थोडा दम काढ ना तू. ए, ए, काय झालं काय झालं? हात धरला, ए, हात धरला, वड लवकर हात वा. अरे तुला म्हणलं होतं ना शांत बस.
बापरे, तुला म्हणलं ना बाई गं, मारलं इथं.
अरे गई, इकडे वय, इकडे वय, इकडे वय तू, तुला म्हणलं ना इकडे बस.
इथं लाव, इथं बस.
ए निकिता, ती दार लावेल ना, पाहून घे पाहून घे, कडी लावले पाहून घे आधी, लावेल ना?
हा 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 कडी लावली.
हा वय इकडे चाल. हे शांत बस, शांत बस. गेलं का?
भूत गेलं, भूत गेलं.
गेलं ना, शांत बस जरा. ए माऊली शांत बस. कुठे गेलं ते भूत?
पोरीचा हात धरला आव तशी ना, पोरीचा हात धरला.
ए, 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 इकडून आली ती. काय बावळट आहे का? का दरवाजा उघडला?
ते नाही उघडला, तिनेच उघडला.
मग आईला आता कस काय करायचं ग? तिथं डायरेक्ट घरात आली आता.
बापरे, आता काय करायचं?
मला तर लय भीती वाटायला लागली.
बाप्पा मी पाहतो.
हा अरे कशाला पाहतो?
अरे नको जाऊ बाबा बाहेर, इथंच थांब.
याला लय उते बा. दिसती का ती? दिसती का? नाही ना, नाही ना.
नाही बाप्पा, नाही नाही.
पाय ग पुढं पाय, हळूच हळूच हळूच, पुढं नको जाऊ आता.
थांब मामा, मी बघते. हा, तू पाय. नाहीये मामा, मी दरवाजा लावते.
नाही ना, गेला गेला पटक्यान.
नाही.
काय ग वय मध्ये चाल. धरलं ए धरलं धरलं तिला, वड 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 तिला, तिला वड वड लवकर वड. ए, ए, पडली. अरे, काय झालं तिला? ए तिला घेऊन गेली. माऊली माऊली इकडं वय, इकडं वय, इकडं वय. ती अरे तिच्या निकिता पडली, तिला काय झालं पाय हिला. नाही निकिता, निकिता, ए गंगा, गंगा इकडे, गंगा, ए निकिता, अरे तिच्या का पाहू का हिच्या का पाहू? ए ए निकिता, निकिता, ए माऊली, माऊली कुठे गेला? माऊली, अरे पाणी आण लवकर, पाणी आण लवकर. कुठे याच्यात थांब जरा, हातावर पाणी घ्यायचं, घे पटकन पाणी घे, हातावर पाणी घे ना पटकन. हा, थांब थांब. अरे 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 ए ए निकिता, निकिता, उठ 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 उठ. अरे उठ, कुठे लागलं तुला?
हा, मला तिने धक्का दिला.
कुठे लागलं? हा अरे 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 ते ती ती घेऊन गेली.
गंगा कुठे? अरे बापरे, गंगा
पटकन चाल पुढं. माऊली तू थांब, माऊली तू, अरे तू इथंच थांब, घरामध्ये थांब, तू नको येऊ. हा थांब, इथंच थांब, तू दार लावून घे, इथंच थांब जरा, इथंच थांब, तू नको येऊ. पटकन पाय तिला कुठे नेलं?
गंगा कुठे गेली काय माहिती.
चाल पटकन. अरे तो रडू नको ना. अरे गंगाला नेलंय भूताने, इथंच थांब ना. नको नको, दोन मिनिटं थांब, तिला घेऊन. अरे गंगाला भूत घेऊन गेलंय. नको नको थांब, चल पटकन. पाय कुठे गेले? उसात गेली का काय? कुठे गेली काय ना?
चला चला उसात बघ.
इकडे इकडे दिसा ना ग ती, कुठे गेलं ती? इकडे पाय बरं, पाय पटकन.
पोरीला कुठं गेलं नेलं काय माहिती.
हा ना, तुला जोरात धक्का दिला, तिला घेऊन गेली ती.
हा ना, लय जोरात धक्का दिला,
ही पण गेली कुठे ती? अरे बाप रे, आता काय करायचं?
टेन्शन आलं आता मला, तर अशी भीती वाटायला लागली. आता मम्मीला काय सांगायचं, पोर कुठे गेली? अरे बापरे, चला.
आता आहे ना, चल पटकन ताईला फोन करून सांगू, चल पटकन घरी पळ लवकर.
हा हा.
अरे बाप रे.